नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजकाल जर बघितले तर लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच पोटांचे कुठले ना कुठले विकार हे भेडसावताना दिसतात. थोडेही काही वेगळे खाण्यात आले तरी देखील बऱ्याच जणांचे लगेच पोट दुखायला लागते किंवा कुठलेही कारण नसताना देखील बऱ्याच वेळेस पोट दुखणे, अपचन होणे, बद्धकोष्ठतेचा त्रास होणे, गॅस होणे व पोट स्वच्छ न होणे या तक्रारीला आपल्याला सामोरे जावे लागते. आणि मोठ्यांप्रमाणे लहान मुलांना देखील याचा त्रास व्हायला लागला आहे. तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत कुठलेही कोणाचेही कधीही पोट दुखत असेल किंवा कायम आपल्याला अपचनाच्या समस्या जाणवत असतील तर याप्रमाणे चूर्ण तयार करून ठेवा आणि फक्त जेवणानंतर एक चमचा भरून या चूर्णाचा जर तुम्ही वापर केला ना तर आपले पोट दुखणार नाही, पोट नरम मुलायम राहण्यास मदत होते, आपल्याला पोटांचे विकार होते हे देखील आपल्याला लक्षात येणार नाही व पोट सहजतेने सकाळी सकाळी स्वच्छ होणार आहे. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला या घरच्या घरी तयार केलेल्या आयुर्वेदिक चूर्णामुळे येणार आहे. आणि हो, यापासून आपल्याला कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही, तर फायदा शंभर टक्के होणार आहे. तर यासाठी आपल्याला हे पदार्थ लागणार आहेत. तर हे संपूर्ण पदार्थ जे आहेत हे कच्चे आहेत, तर आपण प्रथम हे भाजून घेणार आहोत. तर येथे मी एक छोटी वाटी भरून जिरे घेतले आहे. याप्रमाणे जिरा छान भाजून घ्या. जिरा हा पाचक तर असतोच, परंतु यामुळे पोटाच्या आतील जी घाण असते ती देखील पूर्णपणे मलमूत्राद्वारे निघून जाण्यास मदत होते. म्हणून जिरा हा पोटदुखीचे कुठलेही त्रास असतील ना यावर खूप फायदेशीर ठरतो. यातच आपण जितका जिरा घेतला आहे तितकीच बडीशेप देखील टाकणार आहोत. ही देखील यामध्येच भाजून घ्या आणि हे दोन्ही पदार्थ थोडे भाजत आले की यामध्ये लगेचच ओवा म्हणजेच अजवाईन टाकायचे आहे. ओवा आपल्याला सर्वात शेवटी टाकायचा आहे. ओवा देखील आपण समप्रमाणातच घेतला आहे. ओवा बारीक असल्यामुळे हे एकत्र टाकल्याने हे जळेल, म्हणून आपण हे जळू नये यासाठी हळूहळू एक एक पदार्थ टाकून हे छान भाजून घेत आहोत.
हे बघा, याप्रमाणे छान आपले तीनही पदार्थ भाजून झाले आहेत. आता गॅस बंद करून हे थंड होऊ द्या. हे बघा, याप्रमाणे हे छान थंड झाले की आपण मिक्सरमध्ये टाकून हे थोडेसे बारीक करून घेणार आहोत. हे बघा, याप्रमाणे काढून आपण आता हे वाटून घेणार आहोत. याप्रमाणे हे थोडेसे बारीक करून घेतले की यात आपण एक छोटा चमचा भरून हिंग पावडर टाकणार आहोत आणि याबरोबरच काळे मीठ देखील आपल्या चवीनुसार किंवा एक छोटा चमचा भरून टाकायचे आहे. पुन्हा हे एक वेळेस वाटून घ्या. याप्रमाणे वाटून एका छोट्याशा डबीमध्ये हे भरून ठेवा. हे आपल्याला हवे तेव्हा वापरता येते. तुम्ही एका वेळेस जास्त देखील तयार करून ठेवू शकतात. याप्रमाणे भरून ठेवले की ज्यावेळेस हवे त्यावेळेस आपल्याला याचा वापर करता येतो. आता याचा वापर कसा करावा, तर दुपारच्या जेवणानंतर प्रथम एक ग्लास भरून कोमट पाणी पिऊन घ्या आणि यानंतर याप्रमाणे फक्त एक चमचा भरून हे चूर्ण घ्यायचे आहे आणि आपल्या लाळेबरोबर मिक्स होईल याप्रमाणे हे संपूर्ण चूर्ण चावून चावून खाऊन घ्यायचे आहे. असेच आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी रात्रीच्या जेवणानंतर देखील करायचे आहे. यामुळे अवघ्या एका वेळेसच्या वापराने पोटदुखीच्या समस्या तर निघून जातीलच, परंतु जर तुम्हाला अपचनाच्या समस्या होत असतील, पोट स्वच्छ होत नसेल तर पाच दिवस तुम्ही कंटिन्यू हा उपाय केल्याने सहजतेने हा त्रास निघून जातो आणि पुढे देखील तुम्ही या चूर्णाचा वापर केला तरी देखील चालेल. यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही, तर फायदा पूर्णपणे होणार आहे. आणि जर लहान मुले असतील तर लहान मुलांना फक्त अर्धा चमचा हे मिश्रण एका वेळेस खायला द्यायचे आहे आणि मोठे व्यक्ती असतील तर ज्याप्रमाणे मी दाखवले आहे त्याप्रमाणे एक चमचा भरून हे मिश्रण एका वेळेस खायला द्यायचे आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.